भडगाव नगरपालिकेतर्फे आज प्लास्टिक कॅरीबॅगची अंतयात्रा नगरपालिका कार्यालयापासून सकाळी 10 वाजता ट्रॅक्टरवर काढण्यात आली. यात हुबेहूब कॅरीबॅग प्लास्टिकचा पुतळा बनवून त्याची अंतयात्रा बँड लावून शहरातून काढण्यात आली. यात स्वच्छ शहर सुंदर शहर, प्लास्टिकमुक्त भडगाव शहर, प्लास्टिक कॅरीबॅग तुला नरकात स्थान मिळो असा संदेश शहरात देण्यात आला. यावेळी तहसीलदार CM वाघ, नगरपालिकेचे मुख्याधिकारी राहुल पाटील यांच्यासह नगरसेवक अमोल पाटील, नगरसेवक अतुल पाटील, कर्मचारी छोटू वैद्य, जोसेफ मार्सले, सर्पमित्र विजय कंडारे, मनीष पवार, परेश पाटील, कल्याण देशमुख, संजय नरवाडे, राजेंद्र पवार, सुनील पवार, रवींद्र जाधव, दिलीप कोळी, किशोर पाटील, सुरेश पाटील आदी कर्मचारी सह नागरिक उपस्थित होते.
नगरपालिकेने जप्तीची कारवाई सुरू केलेली आहे आणि या अंतर्गत आजपर्यंत भडगाव नगरपालिकेने जवळपास 600 किलो प्लॅस्टिक हे 2 दिवसामध्ये जमा केलेलं आहे. म्हणजे याच्यावरून तुम्ही विचार करू शकता की प्लॅस्टिकचं प्रमाण किती प्रचंड आहे आणि त्याचे दुष्परिणाम किती आहेत. आणि यासाठी आज भडगावने एक प्रतिकात्मक कारवाई म्हणून प्लॅस्टिकची अंतयात्रा काढलेली आहे. तर मला नागरिकांना आव्हान आहे की त्यांनी या प्लॅस्टिक बंदी संदर्भात नगरपालिकेला सहकार्य करावं. आपण जे केलेलं आहे, जे आपण चुका केलेल्या आहेत प्लॅस्टिक वापरून, त्याची फळं आपली जी भावी पिढी आहे, आपले जे मुलं आहेत त्यांना भोगावे लागू नये यासाठी नगरपालिकेला सहकार्य करा आणि भडगाव शहर हे प्लॅस्टिकमुक्त, स्वच्छ आणि सुंदर शहर करण्यासाठी प्रयत्न करा.
प्लॅस्टिक बंदी संदर्भात मी सांगू इच्छितो की हा जो निर्णय शासनाचा हा एक पर्यावरण संवर्धनासाठी अगदी उपयुक्त असा निर्णय आहे आणि प्लॅस्टिक बंदी हा सर्वसामान्यांसाठी, सगळ्यांसाठी योग्य निर्णय आहे. त्यासाठी भडगाव नगरपालिकेने चालू केलेला कार्यक्रम अगदी कौतुकास्पद आहे आणि त्याचा परिणाम म्हणून बाजारात आता बरेच विक्रेते प्लॅस्टिकचे पिशवी देण्याचा नकार देत आहेत. ही चांगली गोष्ट आहे.
भडगाव नगर परिषदेने प्लास्टिक निर्मूलनासाठी जे अभियान गेल्या 2 आठवड्यापासून हाती घेतलेलं आहे, या अभियानामध्ये भडगाव शहरातील समस्त व्यापारी बांधव, भडगाव शहरातील समस्त नागरिकांनी मोठ्या प्रमाणामध्ये सहभाग नोंदवून आपला उपक्रम यशस्वी करण्यासाठी या ठिकाणी सहकार्य करावं. तसेच भडगाव शहर हे कचरा मुक्त होण्यासाठी, प्रदूषणमुक्त होण्यासाठी प्लास्टिक बंदीचा प्रभावी अंमलबजावणी होणे आवश्यक आहे. सर्वसामान्य जनतेच्या सहकार्याशिवाय हे अभियान यशस्वी होऊ शकत नाही. तरी चला सर्वजण मिळून आपण हे अभियान यशस्वी करण्यासाठी प्रयत्न करूया.